नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर हा व्हिडिओ आहे वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशीचा, म्हणजे आज होतं हरिहर मिलन. तर हरिहर मिलन कसं करायचं हे खूप सारे व्हिडिओ यूट्यूबवर आहेत, परंतु मला तिथली पद्धत थोडी चुकीची वाटली, कारण मी गेल्या वर्षी भगवान विष्णूंच्या मंदिरात गेले होते. म्हणजे आमच्या इथे रंगनाथ स्वामींचं मंदिर आहे, तर तिथे गेले होते मी, तर तिथे वेगळी पद्धत सांगितली होती. त्यामुळे म्हटलं यावेळेस ती पद्धत पूर्णपणे माहीत करायची आणि पुढच्या वर्षीपासून मग घरीच करायचं म्हणून. तर म्हणून मग मी मंदिरात गेले होते. तर लग्नाला सुरुवात झाली होती. पहिले भगवान विष्णूंचं लक्ष्मी मातेसोबत आणि भूदेवीसोबत लग्न लावलं जातं आणि त्यानंतरच मग हरिहर मिलनचा कार्यक्रम होतो. तर लग्न बघा कशा पद्धतीने लावलं जातं. तर हे लग्न हे दक्षिण पद्धतीने लावलं जातं, म्हणजे दक्षिणेकडे जी पद्धत आहे लग्नाची त्या पद्धतीने लग्न लावलं जातं इथे. तर पहिले कन्यादान करतात, ओलं नारळ ठेवून त्यावर पूजा केली जाते आणि कन्यादान केलं जातं. आणि कन्यादान केल्यानंतर मग मंगलाष्टक म्हटली जातात. एक म्हणजे आपण कन्यादानाचं महत्त्व त्यांनी एवढं सांगितलं आहे की आपल्या हातून जर आपल्या मुलीचं लग्न होत असेल तर त्याचं पुण्य हे 100 गाई दान केल्यावर जे पुण्य मिळतं तेवढं एका मुलीचं लग्न केल्यानं पुण्य मिळतं, असे ते महाराज सांगत होते. म्हणून कन्यादानाचं खूप त्यांनी चांगलं महत्त्व सांगितलं होतं. तर आता कन्यादान झाल्यानंतर मग म्हटले मंगलाष्टक. तर मंगलाष्टक हे दोन्ही पद्धतीने म्हटले, दक्षिण पद्धतीने आणि मराठी पद्धतीने, म्हणजे महाराष्ट्रीयन पद्धतीने सुद्धा मंगलाष्टक म्हटले.
देखो चिंता करी ही कन्या सगुणावरा सुवर्णे कोण्या सम्या देईजे आता कृष्णवरा सुवर्णे देईजे आता कृष्णवरा सुवर्णे बलान करणे.
श्री रंगनाथ भूदेवी.
मंगलाष्टक म्हटल्यानंतर मग त्यांचे वेगळे विधी असतात आणि अक्षदा, हार, मंगळसूत्र हे सगळं वाहिलं जातं. तर पहिले कणिक, गूळ आणि चुना याचं मिश्रण करून ते पहिले देवींच्या डोक्यावर म्हणजे मस्तिष्कावर ठेवलं जातं ते गूळ, चुना आणि कणिकचं मिश्रण करून. आणि त्यानंतर मग आता अक्षदा टाकतात. तर सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन त्यानंतरच मग देवीला, भगवान विष्णूंना अक्षदा टाकतात दोन्ही. आता मंगळसूत्र टाकायचं आहे. तर आपण कसं कोणत्याही याच्यामध्ये गेलं तर आपल्याला आपला हात लावल्याशिवाय पूजा पूर्ण झाली यासारखे वाटत नाही. त्यामुळे ते सगळ्यांना मंगळसूत्र, अक्षदा, जे काही विधी ते त्यांना करायचे आहे ते सगळं काही दाखवतात सगळ्यांना. आणि जणू काही आपण त्या वस्तूला हात लावत आहोत आणि त्यानंतरच मग ती वस्तू देवापर्यंत पोचत आहे असं. तर मंगळसूत्र दाखवले, त्यानंतर मग अक्षदा टाकल्यानंतर मंगळसूत्र आणि आता टाकायचे होते हार. तर हार पण सगळ्यांना दाखवून ते नाचत नाचत गेले पंडित जे होते ते. आणि त्यानंतरच मग त्यांनी ते हार टाकले. हार टाकल्यानंतर पुन्हा भगवान विष्णूंना, देवी महालक्ष्मी मातेला 56 भोग जो सुरुवातीला मी दाखवला आहे, 56 भोगचा नैवेद्य चढवला जातो आणि त्यानंतरच मग आरती केल्या जाते. या पद्धतीने सगळा लग्नाचा विधी पार पडल्यानंतर होम केला जातो. होम नंतर आरती होते. आता होम झाला आहे आणि होम झाल्यानंतर मग आरती केल्या जाते आणि आरती झाल्यानंतर मग हरिहर मिलनचा कार्यक्रम सुरू होतो. तर हरिहर मिलनमध्ये पहिले भगवान विष्णूंना तुळस व्हायची असते आणि तुळस वाहिल्यानंतर मग साईडलाच महादेवाची पिंड आहे. तर बघा, पहिले तुळस मिळाली आहे आता आणि आता तुळस वाहली भगवान विष्णूंना की त्यानंतर मग महादेवाच्या पिंडीला बेल वाहिला जातो. तर हा सगळा कार्यक्रम आटोपल्यानंतर, आरती झाल्यानंतर मग बरोबर 11:45ला हरिहर मिलनचा कार्यक्रम सुरू होतो. तर आता 11:30 वाजत आले होते आणि सगळा काही विधी झाल्यानंतर, हार घालण्याचा, मंगळसूत्र घालण्याचा, अक्षदा टाकण्याचा विधी सगळा आटोपल्यानंतर मग होम झाला आणि होम झाल्यानंतर मग आरती झाली आणि आरती झाल्यानंतर मग सगळी काही पूजा बाजूला, म्हणजे होमचा जो हे कुंड होता, होमकुंड, तो बाजूला उचलून ठेवला, कारण लोकांची खूप गर्दी होती आणि त्यामुळे इथेच लाईनमध्ये लागावं लागते. तर कुणाला काही इजा व्हावं नाही म्हणून मग होमकुंड उचलल्यानंतर मग आता बघा लाईन लागली आहे. सगळ्यांना एक साईडने तुळस वाटल्या जाते आणि ती तुळस पहिले भगवान विष्णूंना चढवल्या जाते आणि नंतर मग साईडने महादेवाची पिंड आहे, तर बेल तिथेच मिळतो. एक जण वाट्यामध्ये बेल घेऊन उभंच राहतं आणि तो बेल घेतला की महादेवाच्या पिंडीला वाहायचा आणि तो बेल आता आमचा वाहून झाला होता आणि आता पुन्हा भगवान विष्णूकडे जायचं होतं, कारण इथून पुन्हा जी रंगनाथ स्वामी महाराजांची मूर्त आहे, म्हणजे भगवान विष्णूंची मूर्त आहे, तिथून आपल्याला बेल मिळतो. तर तिथला बेल घ्यायचा आणि तो बेल मग भगवान विष्णूंच्या मूर्तीवर पुन्हा वाहायचा. तर बघा, आता इथं पुन्हा आलो होतो आम्ही बेल चढवण्यासाठी. लोकांची खूप गर्दी होती आणि गर्दीमध्ये कसं वेळच लागतो. तर हा कार्यक्रम सगळा बरोबर 1:30 वाजेपर्यंत चालला. आणि आता भगवान विष्णूंना बेल वाहिल्यानंतर पुन्हा तुळस मिळाली आम्हाला महादेवाच्या पिंडीला वाहायला. ही तुळस महादेवाच्या पिंडीला वाहिल्यानंतर पुन्हा मग भगवान विष्णूंकडे जायचं आणि जिथे आपण पहिला बेल वाहिला होता तो बेल उचलायचा आणि पुन्हा महादेवाच्या पिंडीला वाहायचा. आणि महादेवाच्या पिंडीला जी तुळस वाहिली होती ती तुळस उचलायची आणि पुन्हा विष्णूंना वाहायची. तर बघा, अशा प्रकारे 3 फेऱ्या करायच्या. आणि आपण जे घरी करतो ते फक्त एकदा वाहतो की झालं, असं नाही करायचं. तर जेव्हाच्या तेव्हाच अलट पलट करायचं. आणि अशा प्रकारे हरिहरन मिलनचा कार्यक्रम आटोपला.